मोरांबा या मालिकेच्या 9 जानेवारीच्या भागामध्ये रमा सुंदर मोकळे केस घेऊन अक्षयच्या समोर येते आणि अक्षय तिच्याकडे पाहतच बसतो आणि म्हणतो, खरं सांगू का रमा, तर मोकळ्या केसामध्ये तू किती सुंदर दिसतेस. रमा म्हणते, हे बरं आहे तुमचं, म्हणजे तुम्ही कधी कधी मला म्हणता की केस बांधून दोन वेण्या घातल्यास की दोन वेण्यांमध्ये छान दिसतेस. आज मला तुम्ही सांगताय की हे असे मोकळे केस छान दिसतात. नक्की काय समजायचं काय मी? अक्षय म्हणतो, बघितलंस, म्हणजे माझी बायको मला कोणत्याही रूपामध्ये आवडते आणि तू कोणत्याही रूपामध्ये खूप छान दिसतेस. असं दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. तितक्यात तिथे रेवा येत असते. ही चाहूल लागल्यावरती रमा अधिकच नाटकामध्ये येते आणि म्हणते, कसं आहे ना, मला आता खूप कंटाळा आलाय, आपण सुद्धा कुठेतरी बाहेरच जाऊया का फिरायला वगैरे. यावरती अक्षय म्हणतो, हो तर चालेल ना, आपण दोघेजणं मिळून कुठेतरी जाऊया. हे सगळं आता मात्र इकडे रेवा पाहत असते. अक्षय सांगत असतो, माझे हात खूप दुखतायत, तुझ्या हाताने भरवशील का मला? रमा म्हणते, मला माहिती आहे हे सगळे तुमचे बहाणे आहेत. आणि रमा त्याला जेवण भरवते. रेवा सगळं पाहते, तिचा नुसता जळफळाट जळफळाट होतो, पण तरीसुद्धा ती चिडलेली असते, त्यामुळे ती रागारागात आतमध्ये निघून जाते. रेवा रागात निघून गेल्यावरती अक्षय म्हणतो, काय ग, तुला काय वाटतं, हे सगळं नाटक केल्यावरती ती माझ्याकडे माफी मागायला येईल? उलट ती अजून चिडेल. रमा म्हणते, तुम्ही बघा तरी, तुम्ही खूप भोळे साम आहात, तुम्हाला या सगळ्यातलं काही कळतच नाहीये. भोळे सामच्या भोळे सांबच राहणार. तुम्हाला सांगते मी, बघा ती रेवा तुमच्यासोबत यायला तयार होईल की नाही, पण तुम्ही हे भोळे आहात ना, म्हणून मला तुमच्यावरती खूप खूप प्रेम आलंय, असं म्हणत खरं खरं प्रेमाने आता रमा त्याला खाऊ भरवत असते. तोपर्यंत इकडे रेवा रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती खूप चिडलेली असते. उगाचच मी अक्षयला नाही म्हणाले, नाहीतर ना तो रमासोबत फिरायला जाईल आणि तिकडेच तिला प्रेग्नंट करून येईल. काय करू काय करू असा विचार करत ती आता पुन्हा अक्षयला सॉरी जाऊन म्हणू का असा विचार करत असते. तोपर्यंत रमा आणि अक्षय हे आता इकडे टेरेसवरती असतात. ज्या वेळेला रमा अक्षय टेरेसवरती असतात, अक्षय म्हणतो, नाही नाही, तुझा प्लॅन काही फ्लॉपच होईल. तितक्यात रमाला चाहूल लागते की रेवा तिकडे आलेली आहे. मग रमाची नाटकाची अधिकच सुरुवात होते. रमा सांगते, हे बघा, मी ना छान दिसते असं तुम्ही म्हणताय, पण खरं सांगू का तर आपण ना कुठेतरी बाहेर जायला पाहिजे. म्हणजे तसंही तुमचं आणि रेवाचं बाहेर जाणं कॅन्सल झाले तर आपण जाऊया का? अक्षय म्हणतो, हो खरंच, म्हणजे मी रेवासोबत बाहेर जाण्याची तयारी केली होती मनाची, पण त्या रेवाने कॅन्सल केलंय, तसंही माझी बॅग पॅकच आहे, तर आपण दोघांनी जाऊया. रमा म्हणते, मग आपण दोघांनी बेबी मूनला? अक्षय म्हणतो, ते बेबी मून नाही, आपण हनीमूनला जाऊया. यावरती रमा म्हणते, ठीक आहे, मग आपण हनीमूनला जायचं आणि तिकडेच आपला बेबी मून उरकून यायचं. अक्षय म्हणतो, ठीक आहे, म्हणजे तुला प्रेग्नेंट करायचं असंच ना? रमा सांगते, तर तर तिकडे गेल्यावरती मी सुद्धा प्रेग्नेंट होणार, मग तुम्हाला दोन दोन गुड न्यूज मिळतील. अक्षय म्हणतो, काय दोन दोन? रेवा हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, अरे देवा, म्हणजे माझं म्हणणं खरं होतंय, तर मला काहीतरी विचार करायला पाहिजे, नाहीतर या सगळ्यामध्ये जर का रमा प्रेग्नंट झाली तर माझी व्हॅल्यू शून्य होऊन जाईल आणि मला इथे कोणी विचारणार नाही. मग ॲक्टिंग करत मी सहज इकडे आले म्हणून रेवा तिकडे येते, काय चाललंय तुमचं? यावरती अक्षय म्हण, तुझं काय चाललंय इथे? रेवा सांगते, काही नाही, म्हणजे अगदी सहजच मी इकडे आले होते, असं म्हणत रेवा आता मुद्दाम तिथून पास होते.
त्यानंतर रूममध्ये रमा आणि अक्षय यांचं आता खोटं खोटं बोलणं चालू असतं. रमा सांगत असते, आता ती येईल हं आपल्या रूममध्ये, त्यामुळे आपल्याला काहीतरी नाटकाचं बोलायला पाहिजे. असं दोघंजणं बोलत असताना तिकडे आता बॅग भरण्याची ॲक्टिंग रमा सुरू करते आणि म्हणते, आता आपण कुठे जायचं आहे? त्यावर ते अक्षय म्हणतो, एक काम करूया आपण न हिमाचल प्रदेशला जाऊया, तिथे खूप थंडी असते हं, तू थंडीचे चांगले कपडे वगैरे घे. यावरती रमा सांगते, हो हो, मी हिमाचल प्रदेशसाठी कपडे घेते. तोपर्यंत रेवा आता दार वाजवते. दार वाजवल्यावरती रमा दार उघडते आणि म्हणते, काय ग तुझं, म्हणजे सारखं सारखं आमच्या रूममध्ये काय आहे तुझं? यावरती रेवा सांगते, नाही, मला अक्षयसोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. रमा सांगते, हे बघ, आम्ही दोघं जण फिरायला चाललोय, त्यामुळे आता त्यांच्यामध्ये लुडबुड करण्याचं तुझं काही काम नाही आहे, तू नको बरं इथे येऊ. यावरती रेवा म्हणते, मला फक्त बोलायचं आहे. रमा म्हणते, या पटकन बोलून या. असं म्हणत ती अक्षयला मुद्दाम बोलण्यासाठी पाठवते. मग अक्षय बाहेर येतो. त्यावेळेला रेवा म्हणते, खरंच मी सॉरी आहे हं, म्हणजे मी तुझ्यासोबत असं वागायला नको होतं, पण तू त्या रमासोबत का चाललेला आहेस? अक्षय म्हणतो, हे बघ, मी तुला म्हटलं होतं ना की आपण फिरायला जाऊया, पण या सगळ्यानंतर तू नाही म्हटलीस. मग तशी तर ती माझी ऑफिशियल बायको आहे की नाही, मग माझ्या ऑफिशियल बायकोला मला घेऊन जायला नको का? त्यामुळे मी तिला घेऊन जाणार आहे. असं म्हटल्यावर ती रेवा म्हणते, नको ना प्लीज, तू कॅन्सल कर ना. अक्षय म्हणतो, आत्ता जर का मी कॅन्सल करायला गेलो ना तर ती माझ्यावरती खूप चिडेल आणि माझ्यावरती रागवेल. रेवा म्हणते, प्लीज प्लीज माझ्यासाठी एवढं कर ना, आपण जाऊया ना बेबी मूनला. कसं आहे ना, नंतर आपलं बेबी झाल्यावरती त्याचा काय निर्णय असणार आहे, आपण त्याच्याबद्दल काय ठरवणार आहोत हे काही आपल्याला माहीतच नाही आहे ना, त्यामुळे आपण जर बेबी मूनसाठी गेलो तर तिकडे आपल्याला या गोष्टी ठरवता येतील. तू प्लीज प्लीज रमाला समजाव. असं म्हणत रेवा आता अक्षयला सांगत असते. ॲक्च्युली हा तर अक्षय आणि रमाचाच प्लॅन असतो. अक्षय म्हणतो, ठीक आहे बघूया, मी रमाला काय सांगायचं ते सांगून बघतो, तिच्याशी बोलून बघतो. असं म्हणत आता इकडे अक्षय आतमध्ये जातो. त्यावेळेला रमा रूममध्ये वाटच पाहत असते. मग अक्षय येतो आणि म्हणतो, आता खोटं खोटं भांडायचं का? कसं आहे ना आपलं, म्हणजे आपण खोटं खोटं भांडतो काय, खोटं खोटं बोलतो काय, आपल्यामध्ये काय चाललंय घरच्यांना दाखवायला आपण भांडतो. रमा म्हणते, मग मी तुमच्याशी खरं खऱ्यामधलं खोटं भांडू का? अक्षय म्हणतो, खरंच आपलं नातं म्हणजे इतकं विचित्र झालंय ना, याच्यामध्ये काय करायचं काय नाही काही कळायलाच मार्ग नाहीये. रमा सांगते, हे बघा, या सगळ्यातून काहीतरी चांगलंच होणार आहे आणि मी तुमच्याशी भांडते ना, हे सगळं नाटकसुद्धा मला खूप आवडत आहे. असं म्हणत रमा अक्षय छानपैकी गप्पा टप्पा मारत असतात. तेवढ्यात तिथे रेवा येत असते. तोपर्यंत रमा आता इकडे उठते तर अक्षय म्हणतो, आता का? तू तर मला म्हटली होतीस की खरोखरचं प्रेग्नंट व्हायचं आहे, खरोखरची तू मला गुड न्यूज देणार आहेस, मग आता झोपायला कुठे निघालीस? रमा थोडीशी मोहरते. अक्षय तिच्या जवळ येतो आणि तिला आपल्या जवळ घेतो. रमा म्हणते, नाही म्हणजे मी ते, असं म्हणत रमा आता आढेवेढे घेण्याचा प्रयत्न करते, पण अक्षय तिला थांबवतो आणि सांगतो, रमा थांब, असं जाऊ नकोस. आणि तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो. रमा आणि अक्षय यांच्यामध्ये झटापटी चालू असते आणि मग आता रमा अक्षयला धक्का देत असते, अक्षय रमाला जवळ ओढत असतो. या सगळ्यामध्ये रमा आता बाजूला होते आणि तिचा तोल जातो. तोल गेल्यावरती रमा खाली पडते आणि तिच्या पायाला लागतं. ती जोरात किंचाळते. तोपर्यंत रेवा दाराबाहेर आलेली असते. रेवा म्हणते, हा कसला आवाज आहे? म्हणून ती आतमध्ये येते. रमाच्या पायाला लागलेलं असतं. तर रेवा म्हणते, काय गं रमा, काय झालं? रमा म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे झालं. तू मला म्हटली होतीस ना की तुला बेबी मूनला जायचं नाही म्हणून आम्ही प्लॅन केला. आता तुला जायचं आहे म्हणून यांनी माझा प्लॅन कॅन्सल केला. हे सगळं तुझ्यामुळे होतंय. यावरती अक्षय म्हणतो, बघितलंस ना, मी तुला म्हणत होतो की रमा खूप चिडणार आणि या सगळ्यामध्ये माझी वाट लावणार. तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलं रेवा. रेवा म्हणते, रमा अगं आमचं बाळ आहे ना, त्यामुळे मला सुद्धा जावं लागेल. त्यावरती रमा म्हणते, आम्ही पण बेबी मूनला जाणार होतो ना. रेवा म्हणते, बेबी मून? रमा सांगते, नाही ग. अक्षय म्हणतो, अगं ते हनीमून असतं, हनीमून, हनीमूनला आम्ही जाणार होतो. यावरती रेवाला रमा सांगते, जा तुम्ही दोघं जण बाहेर व्हा आणि तुम्ही जाऊन त्या रेवाच्याच रूममध्ये राहा. आजपासून या रूममध्ये येण्याची सुद्धा तुम्हाला काही गरज नाही आहे, आत्ताच्या आत्ता जा इथून. असं म्हणत रेवा आता तिथे असताना रमा दोघांनाही हकलते. अक्षय आता रमाकडे पाहून ॲक्टिंग करतो, एकदम भारी ॲक्टिंग चालले असं तिला खुणावतो. मग दोघांनाही बाहेर पाठवून रमा आता किचनमध्ये आलेली असते. किचनमध्ये आलेल्या रमाला मुद्दाम सीमा ओरडायला लागते. म्हणजे ॲक्च्युली हे सीमाचे शब्दच नसतात. बाजूला बसलेला शशिकांतने सीमाला आता ओरडण्यासाठी किंवा ओरडवण्यासाठी पाठवलेलं असतं. सीमा म्हणते, काय गं तुझं किती काम हळूहळू चाललंय, म्हणजे तू ॲक्च्युली काम करण्याची ॲक्टिंगच कर फक्त. माझ्या मुलाला दरवेळेला कामाला लावतेस आणि तू फक्त काम करण्याची ॲक्टिंग करतेस, मला माहिती आहे ना. रमा म्हणते, आई काय झालंय तुम्हाला? यावरती सीमा सांगते, हे बघ तू नको सांगूस मला काय झालंय ते. तू न माझ्या मुलाकडून काम करून घेतेस आणि सगळ्यांच्या समोर तू त्याचा ना क्रेडिट घेतेस, मला माहिती आहे ना. रमाला कळत नाही की नक्की आईंना झालंय तरी काय. नंतर ती शशिकांतकडे पाहते तर हे सगळं शशिकांत कारस्थान असतं. शशिकांत म्हणतो, काय मारक्या म्हशीसारखी काय बघतेस, सासूने जे काम सांगितलंय ते कर, तुला कळत नाही का सासूने तुला काय सांगितलंय ते? असं म्हणत शशिकांत रमावरती चिडलेला असतो. रमा पण तितक्याच रागाने त्याला टशन देत असते. आता मात्र शशिकांतने सीमाला वेठीस धरलेलं असतं, पण इकडे रमा आणि अक्षय यांची मात्र छान केमिस्ट्री चालू असते रेवासोबत. रेवा या सगळ्यामध्ये अडकणार का? रेवा खोटं बोलते हे सत्य रमासमोर आणू शकेल का? आणि पुन्हा एकदा अक्षय रमाच्या आयुष्यातील असलेली संकटं संपून दोघंजण एकत्र येणार का? हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.